चल की आता. ऐ, तिला सांग खाली जाऊन आलो म्हणजे झालं कुठं ना सारा. ए हिरो बाबड्या, चल झोपाय झोपाय चल म्हणे. नाटकं करू नका तू. आता खाली राऊंड मारून आणलाय, 12:30 वाजता आणलाय हं. आता वाजलेत बघ किती, 12:40. चल बाबड्या, चल उठ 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 उठ, चल झोपाय चल. नाही नाही नाही, चल चल पटकन. थांब रे शंभू. हे पोरगं हुशार असते. याला इथून मी लॉबीतून दोन चक्रा मारल्या, गपचूप बसलं आपलं, खुश झालं ते. उठतो का बाबड्या? उठ चल उठ. हे राजा, चल की झोपाय झोपाय चल म्हणे बाबड्या. हे चल उठ उठ म्हणे. अरे उठ चल उठ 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 उठ, पटकन उठ बाबड्या, चल उठ, चल उठ. झोपायचं नाही का तुला? हां, कशासाठी मी रुसून बसतोय? आता खाली जाऊन आणलंय ना तुला. उठतो का? उठतो का बाबड्या? हां, चल उठ उठ उठ. हुशार असतो ना तू, हुशार आहे ना तू. चल मग चल चल उठ बाबड्या. तो कसा बघतोय, कसा नाराज झालाय, कसा राग. शंभू खाली ये रे बाळा तू, चल आपलं खाली झोपायला. ह्याला बघतो मी, थांब जरा. उठतो का तू? चल उठ उठ उठ. नाही कसं रुसून बसले. आता राऊंड मारलाय, गाडीवरती जाऊन आलोय. राऊंड मारलाय का नाही तुला आता? हां, मारला का नाही राऊंड? राऊंड मारला का नाही सांग मला. हां, उठ उठ चल बाब्या उठ उठ नाही बाबड्या, चल उठ उठ पिल्या. हुशार आहेस ना तू? हां, हुशार आहे ना? हुशार आहे का नाही पिल्या तू? हां, चल उठ चल उठ उठ म्हणे. हां चल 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 चल. अरे तो कसं रुसून बसतंय. चल उठ, हुशार आहे बाबा तू. चल उतर उतर, चल चल उठ वर ये. चल झोपायला, नाही तर गोळ्या खा. चल खा.
खोलल्या नाही ना, निघत नाही का काय माहित.
<laughs> खा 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 खा. झालं की सांग. आता बारा बारा खाते नाही. एका झालं की एक, एका झालं झालं की एक, एका झालं. आता हे झालं की ही येईन ब्राउनी शंभू.
मशीन फिरव.
बबड्या खा आणि झोप आता. चल आता बस झाली नाटका.
फिरव.
मशीन कुठे आहे बबड्या? लगेच क्लीन होऊन निघते ह्याने मशीनने, माहिती आहे का? बाबड्याचे यांचे खेळताना ह्याने पडलेले केस असते चिटकलेले, पडतात निघून लगेच, निघतात व्यवस्थित ह्याने. चकाचक होऊन येते रोलर. झालं साफ एकदम क्लिअर.